सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार खुर्द-कुडची पुलावर पाणी, कर्नाटक महाराष्ट्राला जोडणारा मार्ग बंद. महाराष्ट्रात जोरदार पाऊस झाल्याने व कोयना धरणाचे पाणी सोडल्याने कृष्णा नदीस पूर येऊन नदीपात्रातील पाणी पात्राबाहेर आल्याने नदी काठावरील शेतात पाणी पसरलं आहे.
उगार खुर्द-कुडची हा पूल महाराष्ट्र व कर्नाटकला जोडणारा रस्ता आहे. कृष्णा नदीवरील या पुलावर मंगळवारी 29 रोजी सकाळी पाणी आल्याने वाहतूक बंद झाली आहे. त्यामुळे वाहनधारकांना फेरा मारून लांब पल्ल्यावरून जावं लागत आहे. या पुलावरून कर्नाटकला जमखंडी, बागलकोट, रायबाग, मुधोळ आदी गावांना जाणारा रस्ता आहे. तर महाराष्ट्रात जाण्यासाठी मिरज, सांगली, कोल्हापूर गावांना जोडणारा रस्ता आहे. पुलावर पाणी येऊन वाहतूक बंद झाल्याने व्हाया अथणी हारुगेरी अथवा अंकली रायबाग मार्गे जावं लागत आहे. नवीन पुलाचं काम कित्येक वर्षापासून चालू आहे, पण अजून काम पूर्ण झालं नाही. पुलावरून पाण्यातून कोणी जाऊ नयेत म्हणून कागवाड व कुडची पोलिसांनी दक्षता घेतली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.